12 उमेदवार आहेत आणि 11 जागा आहेत आणि लढाई अटीतटीची आहे. समोर 4 महिन्यांनी निवडणूक आहेत, विधानसभेच्या निवडणुका. आता या निवडणुकांमध्ये काय चित्र असेल, आता हे विधान परिषदेच्या निवडणुकांवरून स्पष्ट होणार आहे. माझ्यासोबत लोकमतचे सहयोगी संपादक यदू जोशी आहेत, अभ्यास आहे त्यांचा आणि कोण आमदार काय करू शकतो, कुठला आमदार कुठे जाऊ शकतो, कुठला आमदार कुठल्या बाजूचा आहे हे सुद्धा त्यांना माहिती आहे. आणि त्याच्याशी मी बोलणार आहे की 11 जागांसाठी 12 उमेदवार कसे लढाई करणार आहेत. जयंत पाटील, शिवाजीराव गर्जे आणि नार्वेकर, मिलिंद नार्वेकर, जे uddhav thackeray यांचे निकटवर्तीय मानले जातात, या तिघांमध्ये कोण जिंकत आहे? कारण एकाच जागेसाठी लढाई आहे, बाकी प्रत्येक पक्षाकडे आपल्या उमेदवारांसाठी मतदान आहे. यदू, सगळ्यात महत्त्वाचं, किती एवढी वर्ष आपण पॉलिटिकल कव्हरेज केलं आहे, किती इंटरेस्टिंग आहे आताची निवडणूक. 4 महिन्यावर विधानसभेची निवडणूक आहे.
नाही, ही निवडणूक निश्चितपणे अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की ती विधानसभेच्या 4 महिन्याच्या आधी होत्या एक. दुसरं म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या साधारणपणे महिना दीड महिन्यानंतर ही निवडणूक होत असल्यामुळे लोकसभा निवडणुकीतल्या जय पराजयाचे संदर्भ देखील या निवडणुकीला निश्चितपणे लागलेले आहेत आणि निकालामधून ते आपल्याला 100% जाणवेल. त्याचं असं आहे की महाविकास आघाडीला 31 जागा मिळाल्यामुळे आणि महायुती फार कमी जागांवर 17 जागांवर थांबल्यामुळे एक अत्यंत उत्साहाचं वातावरण जे आहे ते निश्चितपणे महाविकास आघाडीमध्ये आहे. परंतु ही निवडणूक दोन्ही बाजू महाविकास आघाडी आणि महायुती एकत्रितपणे कशी लढवतात, एकत्रितपणे रणनीती कशी आखतात याच्यावर अवलंबून आहे. कारण की याच्यामध्ये गुप्त मतदान आहे पहिली गोष्ट, याच्यामध्ये स्ट्रॅटेजिक वोटिंग याला अतिशय महत्त्व आहे. ते स्ट्रॅटेजिक वोटिंग म्हणजे पहिल्या पसंतीची मतं कोणत्या उमेदवाराला किती द्यायची, दुसऱ्या पसंतीची मतं कोणत्या उमेदवाराला द्यायची, हे सगळं रणनीती जी आहे या रणनीतीचा कस हा विधान परिषद आणि राज्यसभेच्या 2022 मधल्या निवडणुकीमध्ये लागला होता आणि त्याच्यामध्ये फडणवीस यांनी बाजी मारली होती. याचा अर्थ असा आहे की हे सगळं मतांचं जे गणित आहे, हे जे मतांचं गणित आहे, या मतांच्या गणिताची जुळवाजुळव करण्याचं जे कसब आणि कौशल्य आहे ते फडणवीस यांनी सिद्ध केलेलं आहे.
मी थांबवतो. 2000, हां बरं, 2022ला हां.
त्यामुळेच त्यांच्या महायुतीचे सगळे जे यावेळची रणनीती आहे ती ते ठरवत आहेत.
गेल्या वेळेला राज्यसभेचा उमेदवार जो आहे महाविकास आघाडीचा तो पाडला होता फडणवीस यांच्या रणनीतीमुळे.
बरोबर.
ते नेमकं काय झालं होतं, म्हणजे कुणाला काही कळलंच नाही की कुणाला कशी मतं द्यायची. उद्धव ठाकरेंचे जे काही निकटवर्ती त्यांना काही कळलंच नाही, पहिल्या पसंतीचं मत काय असतं, दुसऱ्या पसंतीचं मत काय, स्ट्रॅटेजी चुकली होती त्यावेळेला.
नाही, निश्चितपणे स्ट्रॅटेजी चुकलीच होती म्हणजे महाविकास आघाडीची, आता काही प्रश्नच नाही. शिवाय दुसरी गोष्ट अशी की परफेक्ट जे प्लॅनिंग आहे की अमुक मतं अमुक उमेदवाराला द्यायची, इथपासून दुसऱ्या पसंतीची मतं कुठे द्यायची, कशी द्यायची, हे सगळं इतकं व्यवस्थित चार्ट आधीच फडणवीस यांनी तयार केला होता की त्यानुसार त्याची अतिशय काटेकोर अंमलबजावणी केली आणि महायुतीने त्यावेळी विजय मिळवला होता. आणि तिथूनच राज्यातल्या सत्ता परिवर्तनानुसार त्याची अतिशय काटेकोर अंमलबजावणी केली आणि महायुतीने त्यावेळी विजय मिळवला होता आणि तिथूनच राज्यातल्या सत्ता परिवर्तनाचा मार्ग सुकर झाला होता.
आता विधान परिषदेची निवडणूक आहे, आता किती उमेदवार आहे, किती मतं आहेत आणि काय चुरस आहे? आणि त्यातल्या मिलिंद नार्वेकर, अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे, शिवाजीराव गर्जे अशी जी आणि जयंत पाटील जे सातत्याने विधान परिषदेवर निवडून येतात, त्यांच्याकडे पाठबळ नसणार आहे.
बरोबर. हे बघा, एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, जयंत पाटला यांचा पक्षाचे आमदार काय हा भाग जाऊ द्या, जयंत पाटलांनी प्रत्येक वेळी त्यांच्या पक्षाकडे अतिशय नगण्य आमदार असतानाही विधान परिषद गाठलेली आहे. त्यामुळे स्वतःच्या पदरी आमदार नसतानाही कसं जिंकायचं याचं कौशल्य त्यांना चांगलं ठाऊक आहे.
हे
आता ते कौशल्य कशा कशामुळे येते हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, ते महाराष्ट्रातल्या सुजाण माणसांना सगळ्यांना समजते. तर ते जयंत पाटलांचा जो हुकमाचा एक्का आहे तो ते यावेळी निश्चितपणे वापरतील. दुसरी गोष्ट, त्यांनी आतापर्यंत जेवढं चाणक्य नीतीने निवडणुका जिंकत आल्या असतील त्यांच्या चाणक्य नीतीला यावेळी शरद पवारांची जोड आहे. आणि दुसरी गोष्ट की लोकसभेतल्या दारुण पराभवामुळे अजित पवार गटामध्ये चलबिचल आहे. ही चलबिचल जी आहे ती कशा पद्धतीने पवार साहेबांच्या सगळ्या रणनीतीतून जयंत पाटील कॅश करतात याच्यावर त्यांचं निवडून येणं किंवा पराभूत होणं अवलंबून आहे.
पण जयंत पाटील जिंकले तर मग मिलिंद नार्वेकरला धोका आहे.
नाही नाही, धोका कसा आहे, धोका तिघांना पण आहे.
तिघांना नाही, तिघांना नाही. हां,
मिलिंद नार्वेकर, शिवाजी गर्जे आणि जयंत पाटील या तिघांनाही धोका आहे. परंतु मी मगाशी जसं म्हणालो की महाविकास आघाडी किंवा महायुती एकत्रितपणे तिघांच्या वोटिंगचं प्लॅनिंग करून कशा पद्धतीनं निवडणुकीमध्ये मतदान करायचं याची स्ट्रॅटेजी ठरवतील, त्यात जो भारी ठरेल त्याचा उमेदवार जिंकेल.
भाजपचे 5 उमेदवार आहेत, त्यांना काही धोका नाही, अधिकची मतं आहेत.
मला वाटत नाही, कारण की त्यांच्याकडे 103 स्वतःचे आमदार आहेत, 9 अपक्ष त्यांच्यासोबत आहेत, 112 होतात, त्यांना 115 मतांची गरज आहे.
हां हां
सत्तात असलेल्या पक्षाला 3 मतं मिळवणं काही कठीण नसते.
पण येतो.
आणि दुसरी गोष्ट, 112 मतं ज्या पक्षाकडे आहेत त्यांना पहिल्या पसंतीचीच 3 मतं मिळायला पाहिजे असे जरुरी नाही आहे. त्याच्यामुळे त्यांच्या विजयाबाबत मला काही शंका वाटत नाही.
आणखी एक महत्त्वाचं, मिलिंद नार्वेकर उद्धव ठाकरेंच्या निकटवर्ती आहे. मिलिंद नार्वेकर हा जो चेहरा आहे सातत्याने शिवसेनेसोबत राहिलेला आहे. मग एकनाथ शिंदेचं बंड झाल्यानंतर मिलिंद नार्वेकर तिकडे जाणार का नाही जाणार अशी चर्चा होती.
बरोबर.
उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकर यांना उभं केलेलं आहे, मतं नसतानाही, हे रिस्क आहे.
हां हां नाही, जोखीम तर बघा, जोखीम घेतल्याशिवाय पॉलिटिक्स नाही आहे. आणि मिलिंद नार्वेकर हे सर्व पक्षांमध्ये ॲक्सेप्टन्स असलेले किंवा प्रमुख पक्षांमध्ये ॲक्सेप्टन्स असलेले उमेदवार आहेत. आपण जर दुसरा उमेदवार दिला तर त्याच्याकडे केवळ शिवसैनिक म्हणून किंवा उद्धव ठाकरेंचा निकटवर्ती म्हणून या चष्म्यातून पाहिलं जाईल आणि त्यांना मतं मिळणार नाहीत. मिलिंद नार्वेकर हे दुसऱ्यांच्या खिशातून मतं आणू शकतात हा विश्वास उद्धव ठाकरे यांना असावा आणि त्या विश्वासातूनच त्यांनी त्यांना उमेदवारी दिली असावी. मला असं वाटतं की तो विश्वास जो आहे तो नार्वेकर सिद्ध करतील.
शिवाजीराव गर्जे नाव आहे, निष्ठावान आहे, म्हणजे
मला असं वाटतं की तो विश्वास जो आहे तो नार्वेकर सिद्ध करतील.
शिवाजीराव गर्जे नाव आहे, निष्ठावान आहे, म्हणजे शरद पवारांना सोडून अजित पवार यांच्याकडे आले. संपूर्ण कार्यालयाचं दप्तर जे आहे त्यांच्याकडे होतं आणि त्याच बळावर निवडणूक आयोगापुढे अजित पवारांनी आपला पक्ष राष्ट्रवादी पक्ष म्हणून घेतला.
बरोबर. हो,
आता त्यांना काय धोका आहे आणि अजितदादासाठी ही प्रतिष्ठेची आहे विधान परिषद?
हे बघा, असं आहे की राष्ट्रवादीच्या फुटीमध्ये आणि शिवसेनेच्या फुटीमधला फरक याच्या मुळाशी पहिल्यांदा आपल्याला जावं लागेल. ज्या दिवशी शिवसेनेमध्ये फूट पडली त्या दिवशी एकदम क्रिस्टल क्लिअर होतं की शिंदेकडे इतके आमदार आहेत, हे आमदार आहेत आणि उद्धव ठाकरेंकडे इतके आमदार आहेत. राष्ट्रवादीमध्ये कोण आमदार कोणासोबत आहे, किमान 5-6 लोक तर असे होते की ते शेवटपर्यंत डाऊटफुल आहेत की इकडे आहेत की तिकडे आहेत. अजूनही असं म्हणतात की काही आमदारांनी इकडे पत्र दिलं होतं आणि तिकडे पत्र दिलं होतं. त्याच्यामुळे त्यांच्या स्प्लिटमध्ये क्लॅरिटी नाही आहे जितकी शिवसेनेच्या फुटीमध्ये क्लॅरिटी होती. तर ती क्लॅरिटी नसल्यामुळे आजही त्यांचे एकमेकांशी संबंध आहेत, एकमेकांशी म्हणजे शिवसेनेचे दोन गट पडल्यानंतर आमदार एकमेकांशी किती महिने बोलत नव्हते त्यांच्या पक्षाचे. राष्ट्रवादी तसं नाही, ते एका ताटात जेवतात. तर त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये आपल्याला अशी उभी रेष पाडता येत नाही. आणि मला असं वाटते की अजित पवार गटाला जर धोका असेल तो ही उभी रेष न पाडल्याचा धोका आहे. तो जर त्यांनी आधीपासून पाडला असता तर कदाचित आज ही परिस्थिती उद्भवली नसती, शंकेचं वातावरण निर्माण झालं नसतं.
शरद पवार यांनी एक विधान केलं होतं की निवडणुका जवळ आहेत, आधी तुम्ही हा निधी घ्या आणि नंतर तुम्हाला यायचं तर आम्ही स्क्रुटिनी करू.
निधी घ्या, मग या, बरोबर.
तर याला काही अर्थ आहे?
तर त्यांनी बघा, हे ते महाराष्ट्राचे दिग्गज नेते आहेत. How to confuse हे त्यांना चांगलं माहिती आहे आणि तो त्यांच्या राजकारणाचा एक भाग आहे. त्यानुसार त्यांनी बरोबर स्ट्रॅटेजिक वाक्य पेरलं आणि त्याची चर्चा झाली आणि ते जे वाक्य आहे ते आता या निवडणुकीत देखील फार शंकेचं वातावरण तयार करायला आणखीन बळकटी देणार ठरलेलं आहे.
म्हणजे विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये, विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये शरद पवार यांच्यासोबत काही आमदार आहेत का अजित पवारांचे, हे सुद्धा पाहायला मिळणार आहे.
हां, विधान परिषदेच्या निवडणूक.
पण या दोन गोष्टी स्पष्ट आहेत. 4 महिन्यावर विधानसभा आहे, आता अटीतटीची लढाई आहे.
हां,
सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे हा जो सामना होता तो पवार फॅमिलीला म्हणजे दोन भाग करणारा होता.
हां,
आत्ता काही आमदार अजून लोकसभेच्या निकालानंतर काही आमदार शरद पवारांकडे जाण्याची शक्यता आहे, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, असं आहे की शेवटी आमदारांना आपापल्या मतदारसंघातलं राजकीय गणित जुळवायचं असते. निष्ठा हा काय फार आता परवलीचा शब्द जो राहिलेला नाही आहे की निष्ठेसोबत लोक जातील आणि मग ती निष्ठा असती तर पक्षच फुटले नसते हो, आहे की नाही? तर त्यामुळे आता पक्ष फुटलेले आहेत, त्यामुळे निष्ठा दुय्यम झालेली आहे. आता या निष्ठा दुय्यम झाल्याच्या काळामध्ये आपापल्या विधानसभा मतदारसंघाचं समोरचं गणित लक्षात घेऊन, तर आता बघा तुम्ही उदगीरचे माजी आमदार आहेत, भाजपचे 2 टर्मला आमदार होते, ते आता चालले आहेत शरद पवारांच्या गटामध्ये, आहे की नाही? शरद पवारांच्या गटामध्ये चालले आहेत. तर असं तर म्हणजे सगळेजण आपापल्या सोयीनं राजकारण खेळतात, आमदारही तसं खेळतील. आणि आपापल्या मतदारसंघामध्ये निवडून येण्यासाठी कोणता पक्ष सोयीचा आहे याचा विचार करणारे महाराष्ट्रात किमान 50 ते 60 आमदार आहेत. त्यातले 10-20 इकडे तिकडे गेले तर आश्चर्य वाटू देऊ नये, पण ते त्याच्यासाठी निमित्त ही विधान परिषदेचीच निवडणूक असेल की विधान परिषदेच्या निवडणुकीनंतर ते होईल हे मात्र आज नाही सांगता येणार.
खूप खूप धन्यवाद. यदू जोशी लोकमतचे सहयोगी संपादक आहेत. आमदार, राजकीय पक्ष यांची मेंटॅलिटी काय असते विधान परिषदेच्या निवडणुकांमध्ये, लोकसभेच्या निवडणुकांमध्ये, हे त्यांना चांगलं माहिती आहे. विधान परिषदेची निवडणूक महाविकास आघाडी आणि महायुतीला प्रतिष्ठेची आहे, कारण विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत. या विधान परिषदेच्या निवडणुकांचे निकाल जे आहेत ते येणाऱ्या काळात आपले परिणाम दाखवू शकतात. Video journalist Rajesh Vilas Akale, news state Maharashtra.